या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने कैद करून आणले होते. हा समोर दिसतोय तो औरंगजेबाचा राजवाडा. या ठिकाणावरनं त्यांना सजा सुनावण्यात यायची रोज आणि जवळजवळ 26 दिवस त्यांच्यावर अतोनात असे अत्याचार करण्यात आले आणि मग या ठिकाणावरनं 26 दिवसानंतर तुळापूर या ठिकाणी त्यांना घेऊन जाण्यात आलं. अत्यंत असा निघृण असा छळ औरंगजेबाच्या लोकांनी आणि त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा या ठिकाणी केला. हाच तो धर्मवीर गड म्हणून या ठिकाणी ही पावनभूमी आहे, शौर्याची भूमी आहे, हिंदुत्वाची भूमी आहे, धर्मवीरांची भूमी आहे. या ठिकाणीच कैद करून संगमेश्वरावरून छत्रपती संभाजी महाराजांना आणलं होतं. ही समोर दिसते ते भीमा नदी. भीमा नदीचा हा पाणवठा आहे, नदी आहे. अत्यंत अवघड असं हे ठिकाण आहे आपल्याला दिसतंय. इथून पुढं काहीच नाही. हा किल्ल्याचा शेवटचा भाग आहे. किल्ल्याचा हा शेवटचा भाग आहे. या ठिकाणी ह्या भीमा नदीचं हे विहंगम असं दृश्य आपण बघतोय आणि पलीकडं दौंड तालुका आहे आपण बघतोय आणि या बाजूला इथून हा श्रीगोंदा तालुका सुरू होतोय. हाच तो धर्मवीर गड, छत्रपती संभाजी महाराजांचा अतोनात असा छळ औरंगजेबाच्या माध्यमातून या ठिकाणी केला आणि मग इथून संभाजी महाराजांना तुळापूर या ठिकाणी घेऊन जाण्यात आलं.